नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनलमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव आपल्याला अपडेट हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे बाजारभाव जाहीर केले आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अकलूजमध्ये तीनशे पंच्याऐंशी कोटी जास्त दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार रुपयाने जात आहे कांदा. तसेच कोल्हापूरमध्ये चार हजार नऊशे अठरा जास्तीत दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार रुपये जात आहे कांदा. तसेच अकोल्यामध्ये पाचशे तीन कोटी जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार दोनशे रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूर गजोडमध्ये तीनशे चाळीस क्विंटलची जास्तीत दर तीन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार दोनशे रुपये जात आहे कांदा. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार तीनशे रुपये जात आहे कांदा. तसेच खेड चाकणमध्ये सातशे पन्नास कोटी जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार दोनशे रुपये जात आहे कांदा. तसेच मंचरवाणीमध्ये एक हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारणमध्ये एक हजार तीनशे पंचावन्न, जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.